परभणी जिल्ह्यात अध्यात्म, सेवा आणि संस्कृतीचा भव्य त्रिवेणी संगम पाहायला मिळाला. गौरक्षक सेना परभणी आणि वीर वारकरी सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभावती नगरी गौरव सेवारत्न पुरस्कार 2026 सोहळ्याचे आयोजन. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या 14 टाळकरी पर्वकालीन आध्यात्मिक कार्याच्या स्मरणार्थ हा सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. भक्ती, कला, समाजसेवा, शिक्षण, आरोग्य, गोसेवा, कृषी, आयुर्वेद, अन्नछत्र तसेच सांस्कृतिक व लोककला क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 14 मान्यवर सेवारत्नांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. पालम तालुक्यातील हरिभक्त परायण श्री शेषराव महाराज सोपने तांबुळगावकर यांना प्रभावती नगरी आध्यात्मिक सेवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा, कीर्तन, प्रवचन तसेच मोफत आयुर्वेदिक नाडी तपासणी आणि महाप्रसाद वितरण करण्यात आले. महाराष्ट्रातील ख्यातनाम भागवताचार्यांच्या शुभहस्ते पुरस्कार वितरण पार पडले. कार्यक्रमाच्या शेवटी सांप्रदायिक आरतीने या भक्तिमय सोहळ्याची सांगता करण्यात आली.